या ठिकाणी आपल्या मेडिकलला आग लागली समजते साडेसातच्या जवळपास समोरच्या शेजारी कोंड्याचं मी राहतात कोंड्याची मी मला साडेसातच्या सव्वा सातच्या जवळपास फोन केला होता दूर दूर चालू आहे असं त्यांना सव्वा आणि मी आणि माझं भाऊ लगेच येऊन निष्काळ बघायला पहिलं आम्ही घरी कॅमेऱ्यात पाहिलं आमच्यात पाच कॅमेरा आहे त्या कॅमेऱ्यामध्ये आम्हाला आयडिया आली आम्हाला काय पाच नंबरचं कॅमेरा जे आहे आमचं मधल्या बाजून कॅमेऱ्यामध्ये फक्त पूर्ण ब्लँक होतं फ्रूर असल्यामुळे काही दिसत होतं बाकी समोरची बाजू जे आहे ते सगळं जवळ ओके होतं बाहेरचं बोर्डपर्यंत सगळं क्लिअर दिसत होतं उघडल्यानंतर ते कळालं की काय तर वरच्या बाजून काही चार आहे एक ग्राउंड फ्लोर आहे आणि फर्स्ट फ्लोर आहे आज एक कमरा आहे वरी आहे आणि मधल्या बाजूला पण तसंच दोन सेक्शन आहे तो तो मी आणि माझा भाऊ जेव्हा गेलतो आम्ही बाजूला बाबाजी पटूलावर जे आहे का तुमचं बांधकाम जे आहे चालू करून मी स्वतः मी आणि माझा भाऊ वरी सोडून आणि काही दोन तीन पब्लिक सोबत होते आम्हाला माल सरकवायला मदत केली थोडं चालू केलं आम्ही बाईकच पण ते वरून जे गाडा जे पडणार आहे हातीच ते एकदम अंगावर चालू झालं या पंचवीस मिनटानंतर फायर पिरत कुठे किती लाखाचा माल होता किती मालाचं नुकसान झालेलं आहे काय सांगाल आता सर्जिकल आयटम माझे बरेचसे वरी होते आता आयडिया लागू शकत नाही मला मध्ये आता मी एक दोन वेळ गेलतो मला अजून क्लिअर झालं आता चालू थोडं आज संपले आता असं कॅमेऱ्यामध्ये कॅमेरामध्ये आपल्या आग कुठं लागले होते खाली मजल्यावर वरच्या मजल्यावर लागले सेकंड फ्लोअर सेकंड फ्लोरवर आपलं फर्स्ट फ्लोर वरती मागच्या बाजूला मागच्या ला, बाजूला लागली होती जो आम्ही जे फर्स्ट पाहिलं आणि त्यात त्या थोडं सेक्शन उघडं असल्यामुळं त्यात थप्पड वगैरे पण होतं थोडी आणि ते खाली पडायचे खाली पडण्यामुळे खालच्या बाजूला काय कदाचित कशामुळे वाग लागला स्पार्किंग वगैरे झाले का असू शकते अजून तर आयडिया नाही त्या दिवशी स्पार्किंग शॉर्ट सर्किट चालू असू किती अंदाजित नुकसान किती झाले आपण मला मी आता कॅल्क्युलेशन तर आता फक्त येत नाही मला सांगता पण येत नाही मला एकदम ते लोक जे बाहेर आले ना मी मध्ये जाऊन तेवढं करू शकतो सध्या तर राहिलं नाही राहुल सागर